सांगली महानगर मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे रोहित पाटील लाल दिव्यातूनच येणार खासदार विशाल पाटील कवटेमाकाळ येथे माजी खासदार संजय पाटील व त्यांच्या समर्थकांनी माजी उपनगराध्यक्ष अयज मुल्ला यांच्यावर हल्ला केल्याप्रकरणी काँग्रेस व राष्ट्रवादीने निषेध मोर्चा काढला होता त्यावेळी खासदार विशाल पाटील यांनी माजी खासदार संजय पाटील यांच्यावर जोरदार टीका केली बोलताना विशाल पाटील यांनी मुल्ला यांना वाघाची उपमा दिली तर भाषण संपतेवेळी रोहित पाटील महिन्यानंतर निवडणुकीनंतर लाल दिव्यांतूनच येणार आहेत त्यानंतर सर्वांचा हिशेब बघू असेही पाटील म्हणाले मोर्चात आमदार सुमन पाटील रोहित पाटील उपस्थित होते सांगली महानगर मराठी न्यूज सांगली संपादक प्रकाश लोंडे या ठिकाणी निषेध करणं आणि भाई तुम्ही एकटे नाही आहे तुमच्या बरोबर काम करणारी लोक एकटे नाहीये आम्ही सर्व ह्या सांगली जिल्ह्यातले समाज धर्म वेगवेगळ्या जाती जमातीची लोक आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे हे सांगण्यासाठी आपण इथं जमलो जे झालं ते चुकीचं झालं त्याला पाठीशी जरी कुणी घालायचा प्रयत्न करत असेल तर ते त्याला पुढे त्याची जागा दाखवण्याचं सुद्धा काम आपण सगळ्यांनी मिळून करायचं टीव्ही वर दादा नॅशनल ज्योग्राफिकचा एक कार्यक्रम चालू होता आणि त्या ठिकाणी एक वाघ होता आणि त्या वाघाच्या भोवतीनं एक वाघ एकटा पाहून पंधरा वीस कुत्री इत्या वाघावर चाल करायचा प्रयत्न तिथून विमान पकडलं उतरलो पुन्हा एक व्हिडिओ दिसला त्यात सुद्धा एक वाघ होता अयासभाई मुल्ला आणि या वाघावर सुद्धा पंधरा वीस कुत्री चाली करायचा प्रयत्न खूप मोठ्या मोठ्या बाता करतात आपल्या राज्याचे गृहमंत्र्यांना सुद्धा एक काहीतरी गैरसमज आहे की हा माझी खासदार पडलेला खासदार खूप दारशी खूप मोठा व्यक्ती <स्थाँगा> आहे आता गृहमंत्र्यांना शंभर वेळा फोन करावं लागतात काय करू मला केस केसमधनं वाचवा मी एक तुम्हाला सांगतो रोहित हो दादा आणि आमच्या सांगली शहरात सुद्धा मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक समाज आहे या ठिकाणी सांगली शहरातून मिरज शहरातून खूप मोठ्या प्रमाणात समाजाची लोक या ठिकाणी आयजभाईना पाठिंबा द्यायला उभी आहेत मुस्लिम समाजाबाबत कुणी गैरसमज करू नये अल्पसंख्याक आहेत घाबरतात अशी कुणी गैरसमज करून घेऊन पण या समाजाला दाबण्याचा प्रयत्न मुद्दाबून त्या समाजावर काहीतरी अत्याचार करण्याचा प्रयत्न हा खासदारांनी जाणून बुजून केला का त्याच्याबरोबर बाळासाहेब पाटील सारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला शिवीगाळी करायचा प्रयत्न हा ह्या ठिकाणी दहशत निर्माण करण्यासाठी केला का दादासाहेब कोळेकर सारखा अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याला सुद्धा दमदाटीची भाषा वापरून त्या समाजावर सुद्धा दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला काय कारण होत तुम्हाला इथे यायचं नगरपंचायती निवडणूक आहे कौटुंबिक नगरपंचायत निवडणूक आहे खासदार म्हणून मी पण इथं आलो नाही झाली असती कोणीतरी आज भरला असता कोणतरी आलं असतरी पडलं असत हे का राजकारणासाठी झालं नाही का त्या पदासाठी झालं नाही सुमंतई वैनी आणि रोहित दादांनी साठ कोटी रुपये ह्या शहरासाठी पाणी पुरवठा योजनेसाठी जे मंजूर केलेले त्या मंजूर साठ कोटीचा मलिदा खाण्यासाठी खासदार त्या कॉन्ट्रॅक्टर सुद्धा मला करिश्माने आश्चर्यच वाटते सात महिन्याला राजीनामा घ्यावा लागला प्रत्येक सात महिन्याला प्रत्येक नगरसेवकाला पंचवीस पंचवीस लाख रुपये देणार दे। काम काय होणार आहे मोठी मोठी भाजपची लोक भाषा करतात ना खाएंगे ना खाने दुंगे साठ कोटी पैकी दहा कोटी तर खर्च होतात काय असेच मला आता शंका वाटा लागले दादा पुढच्या वेळी निधी आणताना आम्ही काय तुम्हाला त्रास देणार नाही खासदार म्हणून पण हाय पैशाचं राजकारण आहे खासदारकीला पराभूत झाल्यामुळे वैफल्यग्रस्त काका झालेले ऐन <laughs> वेळ असं झालं वातावरण चांगलं वाटत होतं नुरा कुस्ती होणार होती ऐन वेळेला इलेक्शन लागली आणि रोहितदानी निर्णय घेतला खाली कळवला तिथून त्यांची बिचाराची लय अडचण झाली म्हणून हिथून तिथून गोळा करून उष्ण पैसे गोळा करून खूप खर्च करायचा प्रयत्न केला मताला पैसे नेत्याला पैसे कार्यकर्त्याला पैसे दारूच्या पार्ट बाटल्या पार्ट्या सगळं करून बघितलं पण मोठ्या फरकाने पराभव झाला त्या मतदारसंघात जिथे विधानसभेची बाप खासदार पोरा आमदार होणार स्वप्न बघत होती त्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा मागे जायची परिस्थिती निर्माण झाली आता एवढ्या लोकांकडनं उस्न पासन आणलेत ती लोक आता घरी येऊन त्यांना त्रास द्या लागले त्यामध्ये वाघाचा मांजर त्या लोकांनी आधीच केलेला आहे जास्त वेळ घरी थांबता येत नाही घरी थांबलं तर लोक पैसे मागायला येतात म्हणून कौटुंबिकाला यायचं म्हणजे तुमच्या का करांच्या करातन इतर गोष्टीतनं निर्माण होणाऱ्या पैशावर डल्ला मारायचा या हेतून ते या ठिकाणी आले आता घटना घडली काय दुर्दैवी गोष्ट आहे काल जो अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न झालेला आहे अजूनही चालू आहे आणि ह्या राज्यात अट्रॉसिटीचा गैरवापर होतो म्हणून प्रत्येक समाजातनं येते आणि आता सगळ्या समाजाने समजून घ्या अट्रॉसिटीचा गैरवापर हा सामान्य मागासवर्गीय माणूस करत नाही हे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारणासाठी रा असली घाणेडी लोक पदावर जातात ती लोक या अट्रॉसिटीचा गैरवापर करावा लागेल बाळासाहेब पाटला सारख्या कार्यकर्त्यावर दादासाहेब कोळेकर सारख्या कार्यकर्त्यावर अयाजभाई मुल्ला सारख्या कार्यकर्त्यावर हा जो गैरवापर चाललेला आहे हा गैरवापर भाजपची लोक कस शांतपणे बसून पाहतात अजूनही गृहमंत्र्यांनी ह्या घटनेवर एकही शब्द कसा काय बोलले नाहीत तर तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो आज आपले निषेधाची सभा आहे या घटनेचा आपण निषेध करतोय हा घानेडा विचार हा आपण लोकसभेतनं पूर्णपणे बाजूला काढण्यासाठी एकत्र आलो हा घानेडा विचार हा ह्या विधानसभेतनं सुद्धा कायमचा दूर करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी राबावं लागणार आहे विधानसभा झाल्यावर पुन्हा स्वतःच नगरपंचायतीच्या उमेदवारीला घेऊन उभारतात काय अशी मलाही शंका वाटत त्यामुळे ह्या वेळेला निवडणुकी विधानसभेच्याच चांगली फटकार तुम्ही त्या लोकांना द्यावीत जेणेकरून आपल्या सांगलीच्या सुसंस्कृत लोकांना पुन्हा एकदा सुसंस्कृत नेतृत्व राजकारण असावं वाद असावा प्रत्येक जण आज झटतो राजकारणासाठी गल्ली भोग ना राजकारणासाठी भांडतोय घालण आहे पाना राजकारणाचा दंडोकशाहीचा आराबांच्या काळात आपण बघतोय की जाणून बुजून आपली ताकद दाखवून आम्ही शांत बसतो हे शांत बसतात म्हणून ते शांत बसतात म्हणून अंगावर चढायचं काम काही लोकांनी सातत्याने चालू ठेवलेलं आहे आणि जसं आता रोहित दादांनी सांगितलं त्यांच्या घरावर हल्ले झाले त्यांच्या आईंवर हल्ला झाला त्यांच्यावर हल्ले झाले वटला नाते आले तरी ते शांत बसले पण जर सामान्य कार्यकर्ते हल्ला हो होणार असेल तर आम्ही कुणी शांत बसणार नाही त्यांना जाणीव आपण करून द्यावी लागणार तर तुम्ही कुणी घाबरू नका आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे ही झालेल्या घटनेचा या ठिकाणी मी निषेध करतो तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे पोलीस स्टेशन काय कारवाई करते माहिना बर सत्ता राहिलेली आहे काय कर... काय कारवाई करते बघूया महिन्यानंतर आपले रोहितदादा त्या ठिकाणी लालदेवाच्या गाडीतून येणार आहे त्यामुळे काय आता जो न्याय अर्धवट राहिला आहे तो महिन्याभर पूर्ण करायचं काम आम्ही सगळे रोहित दादांना सोबत घेऊन विश्वित कदमांच्या नेतृत्वाखालती आम्ही या ठिकाणी करून दाखवणार हे तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो आणि आपली रजा घेतो नमस्कार